हॅलो नमस्कार, मी स्वप्नाली स्वागत करते आपलं पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओ ब्लॉगमध्ये. तर I hope की तुम्ही सगळेजण मस्त आणि मजेत असाल. तर आता तुम्ही म्हणसाल कुठे चालले, तर चाललेलं आहे आम्ही डीमार्टमध्ये थोडीशी खरेदी करायची आहे, जे की तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये दिसेलच. आणि थोडीशी नवीन घरासाठी किचनसाठी सुद्धा खरेदी करायची. तर चला नक्की व्हिडिओ कंटिन्यू करा आणि जर व्हिडिओ आवडला तर नक्की व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेजारचं बेल आयकॉन पण प्रेस करा, जेणेकरून मी जेव्हा व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला येईल आणि तुम्ही ते बघू शकाल. अनु इकडं तिकडं पळू नका हरे. तर अगोदर म्हटलं ड्रायफ्रूट घ्यावे, कारण ह्याच्यासाठीच मेन म्हणजे मी डीमार्टमध्ये आलेली आहे आणि मला डिंक लाडूसुद्धा बनवायचे होते, काजू बदाम वगैरे सर्व टाकून, तर आपल्या शरीरासाठी सुद्धा पौष्टिक आहेत. आणि ह्याच्या अगोदर मी ऑनलाईन मागवले, पण चला म्हटलं आता आपण घरीच बनवूया, बघूया पुढे तुम्हाला दिसेलच कसे बनवले काय. तर इथं काजू वगैरे बघत होती मी, काजू एवढे घ थोडे घरी शिल्लक होते तर थोडे म्हटले घ्यावे आणि बदामसुद्धा मी अर्धा किलो घेतलेत. तर बघूया आता अन्वीचं चालले मम्मी हे घे ते घे, आणि डीमार्टमध्ये आलं की पोरं लहान मुलं नुसते वेड लावते, ती काय सुचतसुद्धा नाही घ्या काय घ्यावं काय नाही हे सुद्धा.
मम्मा नूडल्स बघायचे. मम्मा नूडल्स घेऊ ना. मम्मा नूडल्स घ्यायचं. मम्मा
थांब बाळा इकडे.
नूडल्स घ्यायचे. नूडल्स घ्यायचे.
तर जे काही मला लाडूसाठी सामान घ्यायचं होतं ते सर्व इथं डीमार्टमध्ये भेटलेलं आहे, डिंक वगैरे. तर ते आता घरी गेल्यानंतर मी तुम्हाला दाखवेन. तर आता इथं मी प्लॅस्टिकचे जार घ्यायचे होते, तर हे कशासाठी काय हे तुम्हाला पुढे मी व्हिडिओमध्ये सांगेनच. तर हे काही जार मला छान वाटले. आणि फर्स्टमध्ये गेल्यावर घेणार,
प्लीज पप्पाला नाव सांगेल.
अजिबात नाही, पप्पांनी सांगितले काय घ्यायचं नाही.
मम्मा थोडं घेऊन बघू. अशी अशी घ्यायची. इथे बटन आहे, दाबलं तर उघडणार.
छान आहे ना,
घेते का मग?
पुढच्या वेळेस हा.
हे काय ठेवलंय? काय
हे पडलं ना बाळा, लगेच फुटतं तुझ्या कोणी. तर अन्वीला इथे समजत समजून सांगत होते आणि तिने सुद्धा समजून घेतलं. कधी कधी घेते, कधी कधी खूप रडते, किरकिर करते. तर इथं तिला म्हणत होते चल अन्वी आपण फोटो काढूया. तर अन्वी काय उभा राहायला तयारच नाही. बघा कशी उभा राहत होते पोज, तर बघा तिच्या <laughs> वेगळ्या वेगळ्या, खूप हसायला आलं मला तिथं. काढू नको आता, असू दे. हा लाव बेल्ट. तर त्यानंतर घरी आल्यानंतर काय व्हिडिओ शूट करणं झालं नाही, कारण खूप लेट झाला होता घरी यायला आणि नंतर स्वयंपाक वगैरे, त्यामुळे काय व्हिडिओ पुढे कंटिन्यू नाही केला. तर हा दुसऱ्या दिवशीचा व्हिडिओ आहे. तर हे बघू शकताय असे मी सहा जार आणले, जे छोटे जे छोटे छोटे असतात, तर काय खडा मसाला वगैरे, म्हणजे जे आपण छोट्या क्वांटिटीत आणतो ते ह्या छोट्या भरणीत ठेवता येईल. आणि मोठेसुद्धा जार आणलेत, जे की अर्धा किलोच्या वर, मला वाटते एक किलोच्या वर ह्याच्यामध्ये जे काही माल आहे तो बसतो, शेंगदाणा, शाबू किंवा डाळी वगैरे. तर अशा मी सहा आणलेत आणि त्या सहा तर आता हे कोणास कशासाठी आणलेत, कुठल्या घरासाठी आणलेत हे मी तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये सांगणारच आहे. तर आता काय नाही सांगणार, कारण ते जेव्हा मी तिथे जाईल तेव्हा मी नक्कीच तुमच्याबरोबर सुद्धा शेअर करेन. तर आता चला हे ठेवून घेते आणि काय जे काही ड्रायफ्रूट्स आणले ते मला चिरून घ्यायचेत एकदम बारीक असे, आणि डिंक लाडू बनवायचे आहेत डिंक वगैरे घालून. तर ह्याच्या अगोदर सुवर्णाताईकडून मागवलेले आणि त्यांच्या लाडूची खरं टेस्ट खूप छान होती. तर त्यांचीच रेसिपी बघून मी आता लाडू बनवणार आहे, कारण मला जास्त बारीक केलेले लाडू अजिबात आवडत नाही. तर बघूया तसेच त्यांच्या पद्धतीने बनवून बनवून बघते जमतेत की नाही. तर नाही म्हटलं तर ह्याच्यावर दीडशे रुपये किंमत आहे, पण हे आपल्याला नव्वद रुपयाला भेटले, सॉरी न नाईंटी नाईन म्हणजे नव्याण्णव रुपयाला. आणि जे छोट्या जार आहेत ना सहा, ते एकोणनव्वद म्हणजे नव्वद रुपयाला भेटलेत. आणि हे दुकानात नाही म्हटलं तर जेवढी त्याच्यावरती किंमत आहे, आता जे खालच्या तीन भरण्या होत्या मोठ्या मोठ्या ते दीडशे रुपयाला, तर दुकानातसुद्धा आपल्याला दीडशेच रुपयाला भेटतात, पण डीमार्टमध्ये थोडंसं डिस्काउंट वगैरे भेटतो. तर आता त्यानंतर तुम्हाला दाखवते मी लाडूसाठी काय काय आणले आणि किती किती आणले ते सुद्धा. तर अगोदर दाखवते मखाना. तर मखाना मी काय लाडूमध्ये नाही टाकणार, पण अन्वीने हे घ्यायला लावलं आणि खाल्लेलं सुद्धा चांगलं असतं. अन्वीला खूप आवडलं, घरी आल्यापासून तेच खाते. तर डिंक आणलेला आहे शंभर ग्रॅम आणि शंभर ग्रॅम जे काळे मनुके असतात ते सुद्धा आणलेले आहे. वॉटरमेलनचे आणि पंपकिनचे बी सुद्धा आणले, जे की आपल्या केसासाठी वगैरे खूप चांगलं असतं. तर हे कसं होतं आपल्याला असं वेगवेगळं असं खायला आणि कसं लक्षातसुद्धा येत नाही, पण एकत्र असे लाडू बनवले की सगळेच प्रोटीन आपल्या शरीरात जातात एकत्र असे. काजू घरात अगोदरचे शिल्लक होते म्हणून थोडेच आणले, बदाम अर्धा किलो आणलेत. नंतर मग अक्रोडसुद्धा आणलेला आहे, पिस्ता पिस्ताचे असे टलपरे काढून काढलेलेच आणले, कारण टलपरेमध्ये तेवढीच म्हणजे थोडासा कम किमतीत फरक होता. फक्त काय होतं, टलपरे वगैरे असले की वजन जास्त भरतं, त्यासाठी हे जे टलपरे काढलेले आहेत तेच आणले. तर एवढे सारे जे काही आणलेलं आहे, खसखस काही तिथं भेटली नाही, मग आता इथून दुकानातून आणलेली आहे. तर एवढं मी आता लाडूमध्ये एकदम बारीक करून चिरून टाकणार आहे. ते व्हिडिओमध्ये तुम्हाला पुढे दाखवेनच कसं काय ते. आणि तूप तर घरचंच आहे, त्यामुळे तूप काय आणलं नाही. आणि खजूरसुद्धा गेल्या वेळेस जेव्हा मी डीमार्टला गेलते तेव्हापासून जसं आणले तसं ते फोडलंसुद्धा नाही, तसंच फ्रीजमध्ये पडले. तर तेच म्हटलं आता वापरावं. तर जे काही साहित्य होतं ते मी चिरून वगैरे घेतलं आणि खजूरमधल्या बियासुद्धा काढून घेतल्या. तर बराचसा टाईम गेला, नाही म्हटलं तर एक दीड तास सहज गेला, कारण बदाम, काजू, परत पिस्ता आणि अक्रोड हे सगळं मी एकदम बारीक असं चिरून घेतलं. तर त्यामुळे बराचसा टाईम गेला, पण खरंच घरी बनवल्याला क्वांटिटीसुद्धा खूप होते आणि खरंच खूप छान टेस्ट. तर पुढे तुम्हाला मी सांगेनच. तर हे म काळे मनुकेसुद्धा मी थोडंसं निवडून घेतले, एवढं काही खराब वगैरे नसतं डीमार्टमधल्या वस्तू. तर हे तूप घेतलेलं आहे, एवढं काय मी तूप वापरणार नाही. तर हे बघा, जे वॉटरमेलनचे बी आणि पंपकिनचे बीसुद्धा एवढे प्रमाणात घेतलेत आणि थोडीशी खसखस. तर जे काही आणलं होतं डीमार्टमधून ते काही मी सर्व वापरलेलं नाही, थोडं थोडं म्हणजे निम्मं निम्मच घेतलेलं आहे, कारण जास्त दिवस हे काही लाडू टिकत नाहीत, जास्तीत जास्त पंधरा दिवस. मग नंतर उगं वास येण्यासाठी म्हटलं चला थोडं थोडंच बनवावं, कारण फ्रेश फ्रेश खाल्लेलंसुद्धा चांगलं. जास्त दिवस ठेवलं की तूप वगैरे टाकल्यामुळे थोडाफार कुबट वास वगैरे येतो, त्यासाठी. तर आता ते तूप ओतून घेतलेलं आहे आणि जे काही चिरलेलं आहे किंवा काय ते सगळं आपल्याला तुपामध्येच थोडं म्हणजे थोडा वेळ भाजून घ्यायचं, जास्त वेळसुद्धा भाजून नाही घ्यायचं. तर आता इथं मी व्हिडिओ फास्ट केलेला आहे, कारण खूप मोठा व्हिडिओ होतोय. तर अगोदर काजू, बदाम, पिस्ता आणि काय अक्रोड हे सर्व मी एकत्रच भाजून घेते. थोडंसं तूप टाकलं दोन चमचे. त्यानंतर एका पाटीत हे सर्व काढून घेतलं, कारण आपल्याला छान असं तिंबायचं आहे सर्व मिक्स करून, जेणेकरून व्यवस्थित असं मिक्स होईल आणि एक एक लाडू म्हणजे एक एक लाडूमध्ये सर्व जिन्नस येतील ह्यासाठी. तर त्यानंतर काळे मनुकेसुद्धा मी भाजून घेतले ते तूप टाकून. त्यानंतर मग बाकीचे जे बी आहेत पंपकिनच्या आणि वॉटरमेलनच्या ते सुद्धा मी भाजून घेतले. असं एक एक करून मी भाजून घेतले. आणि शे शेवट सगळ्यात लास्ट म्हणजे खजूर, कारण खजूर कसं चिकटती कडेला, त्यामुळे सर्वात लास्ट भाजून घ्यायचे. भाजून म्हणजे थोडा वेळ वर खाली करायचे, एकदम त्याची असं गूळ असतो ना तसं होतं थिकनेस त्याची, आणि त्यामुळे सर्व लाडूला व्यवस्थित अशी लागली जाते. आणि साखर गूळ काही वापरायचं नाही फक्त. तर हे सर्व झाल्यानंतर इथं मी लाडू बांधत होती आणि अन्वीने बघा किती पसारा केलाय माझ्यापाशी. आणि ती म्हटली मम्मी थांब मी व्हिडिओ शूट करते, कारण मला टाईम नव्हता आणि हातसुद्धा माझा एकदम तेलकट झालता तूप वगैरे टाकल्यामुळे, त्यामुळे टायपॉडला पण लावलं नाही. मग तिला म्हटलं थांब थोडीशी शूट घे अन्वी. तर बघा तिने व्यवस्थित अजिबात काही घेतलं नाही, तिच्या हात मध्ये मध्ये येतात. तर पुढे तुम्हाला दाखवेन कसे झालेत काय.
तर बघू शकताय तुम्ही किती छान असे लाडू बनवून तयार झालेत. आणि साखर गूळ का वापरायचे नाही, जे खजूर असते त्याच्यामध्ये खूप गोडवा असतो आणि हे आपले आपल्यासाठी हेल्थसाठी खूप छान चांगले प्रोटीनयुक्त लाडू आहे. त्यामुळे मी काही साखर वगैरे नाही वापरली, खजुरानेच खूप छान असा गोडवा येतोय.
झालेत आता लाडू बनवून. तर खूप टाईम गेला, बारीक वगैरे चिरलं मिक्सरमध्ये, काही बारीक केलं नाही, कारण जेव्हा मी मागवले लाडू तर त्याची टेस्ट खूप छान वाटली, असं थोडं थोडं मोठ तू चिरलेलं, तर त्याच पद्धतीने बनवलेले आहेत त्यांची रेसिपी बघून त्या ताईंची. तर खूप टाईम लागतोय बरं का, कारण एकदम बारकाईचं काम आहे चिरणं. तर चला, <laughs> खूप दमले आता, नाही म्हटलं नऊ वाजले, स्वयंपाकसुद्धा करायचा आहे. तर चला आजचा व्हिडिओ मी इथंच थांबवते. I hope की तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पाऊस पण येतोय, पाऊसचा आवाजसुद्धा येत असेल तुम्हाला. तर चला भेटूया आपण अशाच एका छान अशा व्हिडिओ ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ.